अं, सगळ्यांना प्रथमतः अं, नमस्कार करतो. आई जगदंबेचा या ठिकाणी जो गतवर्षीचा होणारा नवरात्र उत्सवाचा उत्सव आहे, मी प्रथमतःच इथं काय होतं की जगदंबेचा दरबार आहे, हे काय एकमेकांवरती ताशेरी ओढण्याचं किंवा वादविवाद करण्याचं ठिकाण नाही. आई जगदंबेच्या या मुख्य गाभाऱ्याचं पावित्र्य राहिलं पाहिजे. आणि मी बोलत असताना कुणाला माझा मुद्दा खटकला, मग तो अधिकारी वर्गाला असेल किंवा उपस्थित भाविकांना असेल, नागरिकांना असेल, व्यवस्थापन असेल, माझ्या मुद्द्यांवरती ज्याला कोणाला ॲलिगेशन करायचं त्यांनी मी बोलल्यानंतर माझा कुठला मुद्दा चुकला असेल तर स्पष्टपणे उभं राहून सांगायचं की चुकलाय. पण मी बोलत असताना माझ्या कुठल्याच मुद्द्याला विनाकारण कुठंतरी विरोध करायचा आणि कशी नाचक्की होईल, कसं याला आपल्याला खाली बसवता येईल असा जर विचार करून कोणी बोलणार असेल तर त्याला तिथं सडेतोड उत्तर दिलं जाईल, हे या ठिकाणी प्राथमिकता सांगतो. आणि मी लोकशाही राष्ट्रात राहणारा माणूस आहे. खर तर मालकशाही, हुकुमशाही, हिटलरशाही ह्या आता गावविषयाच्या बाहेर सोडल्या पाहिजे. आणि लोकशाही राष्ट्रात मी घटनेच्या ऑन व्हिडिओ या ठिकाणी सगळ्यांसमोर बोलत असताना सुस्पष्टपणे सांगतो, राज्यघटनेच्या कलम एकोणीस एक अ नुसार मी माझा बोलण्याचा स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी सांगू इच्छित आहे. प्रथमतः सगळ्यांना या ठिकाणी नमस्कार करतो. प्रशासकीय यंत्रणेने या ठिकाणी आज व्यवस्थापन मंडळासोबत संलग्न राहून ही जी आज नियोजनाची बैठक ठेवलेली आहे, मी बोलण्याच्या अगोदर अनेक जणांनी सुंदर सुंदर सूचना मांडल्या, त्याचं मी स्वागत करतो. कारण मी जगदंबेच्या दरबारात इथं आल्यानंतर तरी कुणाला विरोधक समजत नाही. या गावामध्ये यात्रेमध्ये अपेक्षित बदल झाला पाहिजे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. या ठिकाणी तालुक्याचे कार्यक्षम तहसीलदार गुरु बेराजदार साहेब आहेत. मी गेल्या वर्षी त्यांच्या सोबत सुद्धा या ठिकाणी समेत या ठिकाणी फार मोठी भूमिका मांडली होती. मात्र मांडलेल्या भूमिकेची जर कोणी चेष्टा करणार असेल, वारंवार यात्रेमध्ये आम्ही बोलायचं आणि बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी, आणि मग आम्ही बोलल्यानंतर हे त्यांचं काय खरंय, ती गायराट आहे, ती असंच सांगते साहेब, त्यांचं लय मनावर घेऊ नका, असं जर कुणाला वाटत असेल तर ही जगदंबेची नगरी इथं आती चालत नाही. मित्रांनो, यात्रा पार पडत असताना प्रत्येक मुद्द्यावरती आपण हायलाइटपणे बोललं पाहिजे. आपला अधिकार आहे. ही यात्रा काही एक दोन कुटुंबाची, एक दोन घराण्याची, चार चौघांची नाही. ही यात्रा समस्त गावकऱ्यांची, बारा वाड्यांची, परिसराची आणि राज्यातील आराध्य दैवत असणाऱ्या जगदंबेच्या भक्तांची, याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. ही लिमिटेड यात्रा करू नका. ही यात्रा लय मोठी भव्य दिव्य, बाहेरच्या देवस्थानचा अभ्यास करा. तिथं फक्त चेष्टा मस्करी केली जाते राव. एखाद्या भगिनीने, आमच्या पूर्वाताईने प्रश्न मांडला तर त्या प्रश्नावरती सकारात्मकतेने घ्या ना. एक एवढ्या मोठ्या गावामध्ये, परिसरामध्ये एक युवती येऊन इथं बोलते, का बोलते? काहीतरी तिला त्रास झाला असेल ना, ती आमची भगिनी, तुमची आमची सगळ्यांची भगिनी, तिच्या मागणीचा रास्त विचार करा. त्याच्यावरती विषय डायव्हर्ट नाही केला पाहिजे. मी वेगवेगळ्या विषयाला जाणारच आहे, पाच मिनिटात माझं बोलणं उरकणार आहे. मात्र पूर्वाताईला इथं जास्त उभं न करता तिच्या मुद्द्यावरती प्रथमतः मी बोलतो.
ती काय बोलली की महिलांना त्रास होतो आणि हा निश्चित होतो आणि त्याच्यावरती मला नाही वाटत स्वयंसेवक आणि कार्यकर्ते लगाम घालतील. मी तालुक्याच्या पोलीस प्रशासनाला, शिरसाट साहेब कार्यक्षम आहेत, त्यांची दबंग कामगिरी, ते ह्याच्या आधी जिथं होते तिथले न्यूज मी वाचले, त्यांनी सुंदर काम केले. त्यांना या जगदंबेच्या नगरीत मी नम्रतेची सगळ्या महिला भगिनीच्या वतीने विनंती करतो, जे कोणी आमच्या महिला भगिनींना त्रास देतील, पालखीच्या शेजारी त्यांच्या अंगा खांद्यावर हात टाकतील, त्यांची छेडछाड करतील, विनयभंग करतील, ही जबाबदारी स्वयंसेवकांकडून पार पडणार नाही. तुम्हाला कायद्याचा पूर्ण अधिकार आहे, ग्रामस्थ स्वागत करतील. तुम्ही तुमच्या दंडाचा आणि कायद्याचा वापर करा आणि सुतासारखे हे सगळे सरळ करा. कसे सरळ होत नाहीत आपण बघू. अहो दारू पिऊन त्या पालखीच्या शेजारी जी गर्दी असते, माझी विनंती आहे इथं असलेल्या व्यवस्थापनाचे अध्यक्ष उपाध्यक्ष मंडळाला, मी तुमच्या मुलासारखा आहे, माझ्या मागण्यांचा तुम्ही रास्त विचार करा. महिला भगिनींना जो त्रास होतो ना, यात्रेमधला सगळ्यात मोठा ग्रह प्रश्न आहे. तिने आता सांगितलं काळीमा फासणारी एखादी घटना या गावात घडू शकते, तशी परिस्थिती या गावामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे प्रशासनानं पालखीच्या शेजारी व्यवस्थापन मंडळाशी चर्चा करून जे कोणी पालखीच्या शेजारी आवश्यक आहेत, ज्या परंपरा आहेत, रीती आहेत, त्या निश्चित चालू राहू द्या, त्याचा अवमान मी करा म्हणत नाही. मात्र अवांतर जे लोक गर्दी करतील त्या लोकांवरती पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी. प्रशासनानं, पोलिसांना एक चांगलं शिष्टमंडळ, एक एस आर पी ची तुकडी पालखी सोबत ठेवावी. विनाकारण त्या पालखीला लटकतात, विनाकारण त्या ट्रॅक्टरच्या शेजारी दारू पिऊन दंगानाच करतात, या लोकांचा पहिला बंदोबस्त करा. यात्रा राज्यामध्ये लाखो आहेत, मोठा देवीची यात्रा आहे, तुळजाभवानीची यात्रा आहे, मात्र इथं काय या यात्रेला गालबोट लागणाऱ्या गोष्टी दरवर्षी घडतात. अरे जगदंबेचा उत्सव आनंदात साजरा होतोय, भव्य दिव्य यात्रा आहे, हा मेसेज राज्याच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. म्हणून प्रशासनानं या ठिकाणी दारू पिऊनच फक्त काही लोक दंगा घालत नाहीत, तर काही लोक जाणीवपूर्वक दंगा घालतात, त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणी करतो. आणि तिने जो दुसरा मुद्दा सांगितला की काही ठिकाणी पालखी विशिष्ट वेळासाठी थांबते, ती कुणाच्या इथे किती थांबते मला त्याच्याशी घेणं देणं नाही, तो शेवटी व्यवस्थापनाचा ते यात्रेचा भाग आहे. माझा असं मत आहे की यात्रा चालू असताना, ट्रॅक्टर चालू असताना आपण व्यवस्थापन मंडळानं त्या ट्रॅक्टर चालक असतील किंवा त्याची जी यंत्रणा असेल ज्यांच्याकडे तुम्ही पालखी जबाबदारी दिली त्यांना एक विशेष सूचना द्यावी की गावामध्ये पालखी चालत असताना जर अचानक दोन तीनशे महिला, दोन तीनशे पुरुष बांधव त्या ठिकाणी यात्रेच्या काळामध्ये रस्त्यावरती उभे आहेत तर तिथं ट्रॅक्टर थांबला पाहिजे. बऱ्याच वेळात मी या ठिकाणी खिशात आज एक पेन ड्राईव्ह आणलाय, त्याचं फुटेज मी या प्रशासनाला आज देणार आहे. मी गेल्या वर्षी तेवढंच काम केलेलं आहे, मी सगळे पुरावे संकलित केलेले की या यात्रेमध्ये कोण काय भूमिका निभावतं. माझं असं म्हणणं आहे, खुनवा खुनवी केली जाते, जाऊ दे ट्रॅक्टर पुढे, अशा प्रकारच्या गोष्टी बघितल्या आणि त्याचा मी या ठिकाणी माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती तो अन्याय झालेला आहे. जर माझ्यासारख्या सुज्ञ कार्यकर्त्याची या यात्रेमध्ये अशी अवस्था असेल, आमच्या महिला भगिनीचं नारळ पडणार, ही प्रथा बंद झाली पाहिजे. जर सन्मान महिलाचा करा, सरकार महिला भगिनीचा सन्मान करते आणि या गावामध्ये जर महिलांना सन्मान नसेल ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट. या दोन प्रामुख्यानं ताईच्या मागण्या होत्या, त्याचा गांभीर्याने विचार करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, मी पेपरमध्ये बातमी वाचली की दर्शन बारीसाठी जे लोक थेट घुसखोरी करतात त्या लोकांसाठी दोनशे रुपयाचा व्हीआयपी पास केलेला आहे. आता व्हीआयपी पास दोनशे रुपयाचा केलाय, निश्चित त्याचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपण इतर देवस्थानाचा अभ्यास करून असा सुंदर असा स्तुत्य या ठिकाणी आपण निर्णय घेतला, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. मात्र ह्याच्या बाबतीत व्यवस्थापन मंडळाने एक क्लेरिफिकेशन द्यावं की व्हीआयपी पास मध्ये दोनशे रुपयाची पावती फाडून येणारेच लोक आत येणार की गावातील काही ठराविक लोक आत येणार? यावेळेस माझ्या मागणीत मी एक बदल केलेला आहे. माझं बोलणं काही लोकांना असं खटकतं, माझं तर असं म्हणणं आहे, मी कुणावरती ॲलिगेशन करत नाही, सगळेजण या देवीचे सेवेकरी आहेत. आणि जर कुणाला मानकरी म्हणायचंय शंभर टक्के म्हणा, मी सेवेकरीच म्हणणार. पण त्या सेवेकऱ्यांसाठी सुद्धा जर तुम्हाला विशिष्ट वेळ ठरवून देता आली पी I साहेब, तहसीलदार साहेब, तर ती निश्चित द्या. कारण काय होतंय, प्रत्येक जण प्रत्येक त्या गावामध्ये कोणीही पदाधिकारी झालं किंवा कोणी सुज्ञ नागरिक झालं, तो काय करतो, येतो पोलिसांची हुज्जत घालतो. पोलीस डिपार्टमेंट जर तुम्हाला संरक्षणासाठी पाहिजे, बंदोबस्तासाठी पाहिजे, त्या पोलिसांचीच कॉलर धरायची, पोलिसांनाच या ठिकाणी ॲलिगेशन करायचं, त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करायचे. पोलीस कुणाचे नातेवाईक नसतात. पोलिसांनी जर ठरवलं ना, प्रत्येक जण स्वतःसाठी सरळ करते, पण त्यांना असं वाटतं अरे ही भावनिक यात्रा आहे, लोकांची अटॅचमेंट असते, नको गालबोट लागायला, वाद नको. मात्र त्यांचा बंदोबस्त मागवायचा आणि त्या पोलीस प्रशासनाच्या जेवणाची अवस्था, त्याचे बी व्हिडिओ आहेत माझ्याकडे. अरे त्यांना दर्जेदार क्वालिटीचं जेवण द्या, त्याच्यामध्ये सुधारणा करा. आणि त्यांचा स्टाफ किती, एसआरपीची तुकडी किती, होमगार्ड तुकडी किती, त्यांचा कॉन्स्टेबलचा स्टाफ किती, पीआय किती, पीएसआय किती, एपीआय किती, यांची यादी व्यवस्थापन मंडळाने त्याची संकलित करावी. त्यांना सुंदर जेवण द्यावं. त्यांना दोनच रूम दिल्या जातात राहण्यासाठी, तर त्या चार रूम त्यांच्यासाठी द्याव्यात. कारण त्याच्यामध्ये आलेल्या तुमच्या आमच्या राज्यातील महिला भगिनी असतात सुरक्षेसाठी, अधिकारी असतात, लेडी कॉन्स्टेबल असतात, त्यांच्या राहण्यासाठी जर गैरसोय होणार असेल तर ती दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये चालू वर्षी या ठिकाणी बदल करावा. आणि गावामध्ये जे मोकाट या ठिकाणी जनावर फिरतायत त्या जनावरांवरती कारवाई करण्यासाठी मला असं कळलं की ग्रामपंचायत प्रशासनानं पोलीस विभागाला पत्र दिलेलं आहे, त्याच्यात थोडा बदल करावा. पोलिसांचं गावातली मोकाट जनावर पकडण्याचं काम नाही, ग्रामपंचायतने कोंडवड्यामध्ये गाडी बोलावी शासनाची, त्याच्यावर कारवाई करावी. आणि जर तुम्हाला कुठला जनावरांचा मालक अडथळा निर्माण करत असेल तर पोलिसांकडून मग तुम्ही संरक्षण घ्या, अशी मी माफक विनंती आपल्याला करतो. आमच्या या सगळ्या मागण्यांचा रास्त विचार करावा. दर्शन रांगेच्या बाबतीमध्ये तहसीलदार साहेब आपण योग्य तो निर्णय घ्यावा. आणि जर या मंदिरामध्ये डायरेक्ट घुसणाऱ्यांची संख्या जर या ठिकाणी दिसून येते, प्रशासनाला सांगायला गेलं तर या ठिकाणी प्रशासन म्हणतं व्यवस्थापन मंडळाने त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा. तर तहसीलदार साहेब गेल्या वेळेस या मुद्द्यावरती खूप रोखठोक चर्चा झालेली आहे, आपल्याकडून खूप अपेक्षा पी एस साहेबांनी तुमच्या दोघांकडून मला या बाबतीत तुम्ही एकदा जरा कायदा काय असतो हे खऱ्या अर्थानं जे लोक घुसखोरी करतात, जे प्रशासनाला मानत नाही, जे लोकशाहीला मानत नाही त्यांना एकदा दाखवून द्या. ही यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी तुम्ही सगळ्या लोकांना विश्वासात घ्या. अहो कित्येक लोक असे आहेत तिथे बसलेले, त्यांना गप्प बसावं लागतं, कारण बोलल्यानंतर काय होतंय लोकांनी खूप सहन केलेले, मी बी लय सहन केलेले. आणि एक सांगतो, या यात्रेचं स्वरूप जर भव्यदिव्य ठेवायचं असेल, ही यात्रा सुंदर पद्धतीने पार पाडायचं असेल तर प्रशासनासोबत तुम्ही आम्ही माझ्यासहित सगळ्यांनी जबाबदारी वाटून घेतली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो.
आणि गावगाड्यातला हा प्रश्न सोडवत असताना दिवाबत्तीची सोय याच्यावरती आपण चर्चा केली, आरोग्याच्या बाबतीत चर्चा केली, धूर फवारणीच्या बाबतीत चर्चा केली, अंतर्गत खड्ड्यांच्या बाबतीत चर्चा केली, सार्वजनिक बांधकाम बाबतीत चर्चा केली. या सगळ्या मुद्द्यांचं मी स्वागत करतो. मात्र मी मांडलेल्या मुद्द्यांवरती योग्य तो विचार करावा आणि थेट घुसखोरी करणाऱ्यांवरती आजची बैठक जर गेल्या वेळेस सारखी झाली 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 संपली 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 काय नाही, हे असंच असतं, मला असं नकोय. इथं मांडलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागणीवरती लोकशाही पद्धतीत आपण प्रशासनानं जबाबदार व्यवस्थापन मंडळाने उत्तर द्यायचं आणि मगच ही मीटिंग गठीत करायची, आभार मानायचे. तशी मीटिंग मोडायची नाही, ही चेष्टेचा मस्करीचा भाग नाही. इथं जबाबदार आपण सगळे बसलेलो आहेत आणि आई जगदंबेच्या नगरीत खोटं नाटक तर कोणी बोलायचंच नाही. हीच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो. घुसखोरीवरती काय लगाम करणार याच्यावरती पी आय साहेबांनी थोडंसं या ठिकाणी बोलावं ही विनंती करतो आणि याच्या बाबतीत व्यवस्थापन मंडळाने पण या ठिकाणी खुलासा करावा आणि माझ्या मागण्यांवरती उत्तर मिळाल्यानंतर मला समाधान वाटेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. आपण सगळेजण आलात, या मीटिंगमध्ये आपले मुद्दे मांडले, आपण प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य करत राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि जाता जाता एक महत्वाची मागणी माझी या ठिकाणी मांडतो. या मंदिरामध्ये खऱ्या अर्थानं समानता आली पाहिजे. विषमतेचं केंद्र हे मंदिर बनता कामा नये. या मंदिरातील वेगवेगळ्या परंपरा, रूढी आणि ज्या रीती आहेत प्रशासनानं या ठिकाणी व्यवस्थापन मंडळाकडून प्रत्येक गाभाऱ्यातलं, प्रत्येक एरियातलं व्हिडिओ संकलन यावर्षी आपण अवश्य आपल्याकडे करावं आणि प्रसादाची जी सोय आहे, जे व्यवस्थापनानं स्क्रीनच्या माध्यमातून लोकांना या ठिकाणी संपूर्ण युट्यूबचे एक पेज काढावं. जगदंबा देवस्थानच्या या पेजवरून हा प्रसाद आई जगदंबेचा जो या ठिकाणी फुलाचा कार्यक्रम आहे तो लाईव्ह टेलिकास्टिंग दाखवावा. जे महाराष्ट्रातील लोक इथे येऊ शकत नाहीत त्यांना ते बघणं सोयीस्कर ठरत, ही एक विनंती या निमित्ताने करतो. आणि मी मागितलेल्या या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा रास्त विचार करावा अशी विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मालोजीराजे लालासाहेब भिताडे पुन्हा एकदा करतो. सर्वांना नवरात्री उत्सवाच्या ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला आई जगदंबेच्या दरबारात पूर्णविराम देतो. धन्यवाद.